आज ना मी बाजारात गेली तर बाजारात ना मला मच्छी घ्यायची होती. मच्छी घेण्यासाठी गेली तर तिथं मला कालेटं दिसली. तसं आमच्या घरात कोण कालेटं खात नाही, तरी पण मी घेतली, कारण मला रेसिपी करायची होती. मोह काय आवरला नाही, कालेटं आणली. घरी आणल्यानंतर पहिल्यांदा ती आईला दाखवली. आईला म्हटलं, हे तू खातेस का? तर आई म्हणतो हो. मग काय मजाच. लगेच कालेटं साफ करायला घेतली, डोकं शेपूट खवलं काढलं, तुकडे करून घेतली आणि आगरी मसाले घालून दहा मिनटं मॅरिनेशनला ठेवलं. मस मसाल्यामध्ये हळद, मीठ, मसाला आलंच. आता त्यामध्ये मी थोडीशी आलं लसूण पेस्ट घातली होती, कारण ती थोडीशीच होती म्हणून तव्यामध्ये जेव्हा तेल घातलं तेव्हा थोडंसं लसूण टेचून घातलं, कालेटाचे तुकडे घातले, आलटून पालटून मस्त फ्राय करून घेतले. मस्त सोनेरी रंग आला आणि नंतर त्यावर मस्त कोथिंबीर पेरून घेतली आणि तांदळाची भाकरी केली आणि भाकरीसोबत ते पहिल्यांदा आईला सर्व करून दिले. आता ते क्रिस्पी चांगले लागतात की मऊ चांगले लागतात मला तर माहीत नाही, त्यामुळे आईने तर मस्त ताव मारून खाल्ले. खरं सांगू, मला कालेट बघूनच खावंसं वाटत नाही, पण माझ्या भावाला सुद्धा खूप आवडतात. तर मंडळी, तुम्हाला कालेट आवडतं का? नक्की कमेंट करून सांगा.